शिरपूर तालुक्यातील अतिदुर्गम भागात अवैध अंमली पदार्थांच्या विरोधात पोलिसांनी मोठी कारवाई करत 50,50,000 रुपये किमतीचा सुका गांजा जप्त केला आहे. कनगई शिवारातील वनजमिनीवर चऱ्याच्या ढिगाऱ्याखाली खड्डा करून लपवलेल्या या 505 किलो वजनाच्या गांजाची साठवणूक अत्यंत चलाखपणे करण्यात आली होती. या प्रकरणी शिरपूर पोलिसांनी NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल केला असून संशयित आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी झालाय. शिरपूर तालुका पोलीस ठाण्याला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार कनगई शिवारातील सुरेश सुबाराम पावरा यांच्या शेतात अवैध सुका गांजा लपवून ठेवण्यात आल्याची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी तातडीने पथक तयार करून दिनांक 23 मे रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास छापा टाकला. या कारवाई दरम्यान शेतातील नाल्याच्या काठावर चाऱ्याच्या मोठ्या गंजीखाली खड्डा करून ठेवलेल्या 20 प्लास्टिकच्या गोण्यांमध्ये गांजा आढळून आला. पोलिसांनी जप्त केलेला गांजा तब्बल 505 किलो वजनाचा असून त्याची बाजारातील अंदाजे किंमत 50,50,000 रुपये इतकी आहे. ही मोठी कारवाई शिरपूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक जयपाल हिरे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. या प्रकरणात संशयित आरोपी सुरेश सुबाराम पावरा हा कारवाईच्या वेळी अंधाराचा फायदा घेत जंगलात पळून जाण्यात यशस्वी झाला. पोलिसांनी त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. Majha Khandesh News bureau, Shirpur.